गुड मॉर्निंग मित्रांनो.
खाऊन घ्या मग.
बघा सकाळ सकाळ काय चालू आहे इकडं. धुणं धुवायची तयारी चालू आहे इकडं बायांची. हे चालले आता खुरपायला आणि मी
काय केलं आता?
बघा माझं पाणी तापायचं चालू आहे चुलीवर. आता इकडं कामं चालू आहे ती. बघा इकडं तुम्हाला दिसतंय का पाठीमागं? इकडं बायको माझे डोकं विचारती आणि इकडं वहिनी बाई धुणं धुती सकाळ सकाळ.
ये इकडं बायला. चालेल घे घरात जाय.
आणि इकडं गुड्या आंघोळ करतोय का सकाळ सकाळ, दिसतोय का तुम्हाला? बोंगळा आंघोळ करतोय. कुठे गुड्या उभा राहा.
काय?
बघा गुड्या आंघोळ करतोय, उघडा उघडा बोंगळा नंगा पांगा.
पतली गेलं
गुड्या शाळेची तयारी चालू आहे म्हणून उघडा बोंगळा आंघोळ करायला लागला. नंगा पांगा लाजत नाही हा नंगा पांगा. त्याला टायल आणून चालत, टायल आणायचा त्याला आता. थांबा, टायल आणून देतो त्याला. नंगा पांगा.
पूजा व्हिडिओ गुड्ड्याचा कसा काढला?
बघा ह्या गाडी झाली खराब. हो का ही गाडी,
हे पांढरं पाक कसं झालंय?
ही गाडी झाली खराब, पूर्ण गाडी खराब झाली. आणि मी आता टायल आणतो गुड्यासाठी. बघा टायल घेतलाय, त्याला हाताने घ्या येत ना टायल.
आता घेतो तुम्हाला थंड बंद.
बघा इकडं माझी बायकोची तयारी पूर्ण झाली, चालली कामाला खुरपाय, रुसली कामाला जायसाठी. हे पूजा टायल दे गुड्याला. बघा बघा बायकोची तयारी पूर्ण झाली, काय करते बघ काय माहिती. बघा डोकं इतरून चालली कामाला सकाळ सकाळ.
गुड मॉर्निंग.
मी काय आज उठलो नाही, निवांत बसलो यांच्या मास. बघा पूजाबाईची तयारी झाली, तयारी फुल खुश.
मी पेरू तोडायला चालली एकटी, ह्या खुरपाय चालल्या दोघी.
आणि हे कुठे गेले आज?
पेरू चालू आहे.
हं?
मी तुम्हाला सोडतच नाही, मला निवडायला.
पेरू तोडायला चाललोय आम्ही.
आणि इकडं गुड्याची अजून आंघोळ तयारी चालू आहे. अजून काय आंघोळ करा ना गुड्या लवकर. हो का नंगा पंगा आहे गुड्या.
आम्ही शिकत शिकत शिकायचं बरं तुमचा
आणि इकडं ह्या दोघीच्या गप्पा चालू आहेत. कामाला जायचंय, काय करायचं, नवीन दिवस आहे माझ्या बायकोचा पहिल्यांदाच. कसे काम करते काय माहिती, का बाया खवायते त्याला.
हा खवळ मी नसते.
मालकाच्या रानात दुसऱ्या जायचं म्हणजे कसं असतं, घरचं नग वाटतं यांना खुरपाय. हो का एवढं खुरपा असून खुरपत नाही, निवांत वाटतं टांगण्या करून पडते या.
काय हो, काय बोलतोय बाई.
पण घरचं म्हणलं की नका आता मालकाच्या कशी काम करते त्या गप्पा गप्पा लाज काज का तर बाया खवळत्या त्या, माणसं खवळत्या ते, पण घरचं लाज वाटते यांना.
तुझ्या मी सोडत नाही.
काय आणलं काल पूजाबाई पेरू ना?
पेरू पेरू
दाव पेरू दावा आण. कसा पेरू आणलाय बघा. काय काल गेलते त्या पेरू तोडायला, कसलं मोठं पेरू आणलं बघा, तुम्हाला दाखवतो बघा पेरू या खायला पेरू. आमच्या काल बाचीबाईने वहिनीने मोठं मोठं पेरू आणलं बघा, कसा केवढा पेरू.
खायला.
केवढा पेरू आणला राव? हे 2 किलोचा पेरू आहे काय? 2-2.5 किलोचा पेरू आहे एका शेतकऱ्या. बघा शेतकरी किती राजा माणूस आहे बघा. दुकानात कॅरी बॅग पण उधार देत नाही, पण हा बघा पेरू 5 ते 6 किलो पेरू आमच्या बाचीने आणि वहिनीने घेऊन आले खायला.
या खायला.
बघा ही खायला या म्हणते पेरू. आणि शेतकऱ्याचं मन लय मोठं असतं, शेतकरी हा राजा असतो.
उरका नाही मग.
आणि दुकानदार शेतकऱ्यामुळे जगतो, व्यापारी बी शेतकऱ्यामुळे जगतो आणि नोकरदार पण शेतकऱ्यामुळे जगतो. म्हणून शेतकरी हा दिलदार आहे मित्रांनो. शेतकऱ्याची बरोबरी कोण करू शकत नाही.
मी सांगणार बाहेर.
हो का बघा. आणि नंगू पंगू कपडे कधी घालायचे गुड्या? बघा गुड्याचे कपडे घाला चालू आहे. गुड्याची शाळेची तयारी करायची. गुड्या उरक लवकर, कपडे घाल. बघा गुड्या चालला शाळेला. आज बी पण मी पण एकटाच घरी आहे म्हणून म्हणलं काहीतरी करावा. हो का माझं अजून पाणी तापतं मित्रांनो. हो का पाणी चुलीवर आहे, दिसतं का तुम्हाला? चुलीवर पाणी आहे, तापाय चालू आहे. आणि आता ह्यांना मला घालवायचं बायांना कामाला चालले खुरपायला वावरामध्ये,
जेवण काय खाल्लं?
वावरात चालल्या त्या. आणि नंतर मी घरी आज मला जायचं होतं ट्रीटमेंट होती दवाखान्याची, पण कॅन्सल केली. पैसा नाही, गरीब माणूस आहे, काय करता. वहिनी आमची देते म्हणली पण पैसे काय दिले नाहीत. 100 रुपये दिले तर पुण्याला जायला. बघा तुम्ही सांगा, 100 रुपयात पुण्याला जाते का माणूस?
आमची भिंदावरता.
100 रुपयात पुण्याला जावा आणि दवाखाना करा म्हणायची बाया. म्हणून मी तसं झालो. जाऊ द्या, रविवारी पैसे येतील त्यांचं कामाचं, मग दवाखान्यात जाऊ, मस्त ट्रीटमेंट करू, मग नंतर ऑपरेशन करू म्हणलं. मित्रांनो हो का सकाळ सकाळ कसं वातावरण आहे तुम्हाला दाखवतो. लय कडक ऊन पडलंय, एवढं गार बी लागतंय, अजून थंडी जाईना अंगाची. हो का चुलीवर पाणी अजून काय 9 वाजले तरी. मित्रांनो लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
कांदा असा.
चला पुन्हा ब्लॉगला दाखवतो. चला बाय.
पोळ्या किती केल्या?